महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
Kolhapur Chhatrapati Rajarshi Shahu महाराजांची नगरी, पुरोगामी विचारांसह भक्तिमय वातावरण आणि अखंड असा निसर्ग लाभलेला हा जिल्हा. जिल्ह्यात करवीर निवासिनी अंबाबाई, दख्खनचा राजा ज्योतिबासह अनेक देवदेवतांची मंदिरं आहेत आणि यामुळे जिल्ह्यात कायम भक्तिमय वातावरण असतं. सध्या चैत्र महिना सुरू असून कोल्हापुरातील वाडी रत्नागिरीवर jotiba देवाच्या यात्रेला सुरुवात झाली आहे. माघ महिन्यात ज्योतिबाचे पाच खेटे मारून झाल्यानंतर चैत्र महिन्यात ज्योतिबाची यात्रा भरत असते. यावेळी मानाच्या सासनकाठ्या देखील येथे आणल्या जातात. काय आहे यात्रेचं आणि या सासनकाठ्यांचं महत्त्व जाणून घेऊया या विशेष रिपोर्टमधून. दख्खनचा राजा ज्योतिबाचा नेमका अर्थ आहे तरी काय? दख्खनचा राजा म्हणून ओळख असलेल्या श्री क्षेत्र वाडी रत्नागिरी येथे jotiba विराजमान आहे. दख्खनचा राजा jotiba अर्थात नाथ केदारेश्वर हे बद्री केदारचंच रूप आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश आणि जमदग्नी व बारा सूर्याचे तेज या सर्वांचा मिळून एक तेजपुंज अवतार म्हणजे jotiba किंवा केदारनाथ. jotiba या देवाची उत्पत्ती ज्योत या शब्दापासून झाली असून ज्योत म्हणजे तेज, प्रकाश, वायू, पाणी, आकाश व पृथ्वी या पंचमहाभूतांपैकी तेजाची शक्ती देवता म्हणजे jotiba. अनेकांचं कुलदैवत असल्यानं येथे कायम दर्शनासाठी गर्दी होत असते. दरवर्षी चैत्र पौर्णिमा हस्त नक्षत्रावर jotiba यात्रेचा मुख्य दिवस असतो. यासाठी पहाटे पाच ते सहा वाजता ज्योतिबाचा शासकीय महाभिषेक होतो. साधारण सकाळी नाथांची महावस्त्र व अलंकारिक पूजा केली जाते. दुपारी एक ते दीडच्या दरम्यान मुख्य यात्रेस प्रारंभ होतो. यावेळी kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे सर्व पदाधिकारी, jotiba मंदिरातील सर्व पुजारी व मानाच्या सासनकाठ्यांचे प्रमुख यावेळी उपस्थित असतात. तर सासनकाठी म्हणजे नेमकं काय? तर सर्व विधी झाल्यानंतर सासनकाठ्यांची मिरवणूक सुरू होते. सासनकाठी म्हणजे नाथ केदाराचा विजयी ध्वज. दख्खनचा राजा ज्योतिबाच्या या पूर्वापार चाललेल्या परंपरेनं आजही हजारो सासनकाठ्या jotiba डोंगरावर जातात. सासनकाठी शासनकाठी असंही म्हटलं जातं. सासनकाठी ही सुमारे चाळीस ते पंचेचाळीस फूट उंचीचे जाड वेळूची किंवा कळकाची असते. हा कळक आणताना व निवडताना विशिष्ट प्रकारे पारख व पूजाविधी केली जाते. प्रत्येक सासनकाठीचे निशाण हे वेगवेगळे असते. हस्त नक्षत्रावर दुपारी दीड वाजता सासनकाठीच्या मिरवणुकीस प्रारंभ होतो. त्यावेळेस देवस्थान कमिटीचे भालदार चोपदार फक्त संत नावजीनाथच्या किवळकाठीस पानाचा विडा देऊन आमंत्रण देतात आणि तोफेच्या सलामीने मिरवणुकीस प्रारंभ होतो. या मिरवणुकीमध्ये क्रमवारी सातारा जिल्ह्यातील पहिला मान इनाम पाडळी यांना या सासनकाठीचा, त्यानंतर मौजे विहे तालुका पाटण येथील करवीर कोल्हापूरची हिम्मत बहादूर चव्हाण, वाळवा तालुक्यातील करंजवडे गावातून येणारी ग्वाल्हेरच्या शिंदे उर्फ सिंधिया सरकार, kolhapur Chhatrapati Kasba Digraj तालुका मिरजमधून येणारी सासनकाठी, कसबा सांगावमधून किवळ, कवठे एकंद, रेठरे बुद्रुक, साळुंके यांच्या मानाच्या एकशे आठ सासनकाठ्या सहभागी होतात. त्याचबरोबर गावागावातून येणाऱ्या हजारो सासनकाठ्या सहभागी होत असतात. या मिरवणुकीमध्ये वीस फुटांपासून ते सत्तर ते ऐंशी फुटांच्या उंच उंच सासनकाठ्या सहभागी असतात.
सासनकाठी खांद्यावर घेऊन चालणे व दोर सांभाळणे हे अतिशय कौशल्याचं काम असतं. ही दोर सांभाळण्याचा मान प्रमुख तीन तक्षिमामधील घराण्यांचा असतो व ते लोक ही तीन दोर कौशल्यानं हाताळतात. तर या यात्रेची सांगता नेमकी कशी होते पाहूया. संध्याकाळी पाच वाजता नाथांची आरती होऊन नाथांची पालखी श्री यमाई देवीकडे प्रस्थान करते. नाथांची पालखी बरोबरच नाथांचा मानाचा घोडा, उंट, वाजंत्री, देवसेविकांच्या सर्व लवाजम्यासह सर्व पुजारी यासह सर्व भक्तजन यमाई मंदिराकडे येतात. दरम्यान पालखी चौथऱ्यावर थांबून विसावा घेतला जातो आणि सूर्यास्तानंतर मशाल दिवटीच्या प्रकाशात नाथांची पालखी यमाई मंदिराकडे प्रस्थान करते आणि यमाई मंदिरासमोर सदरेवर नाथांची पालखी विराजमान होते. यानंतर जमदग्नीचे स्वरूप कट्यारीसोबत श्री यमाई म्हणजे रेणुका देवीचा विवाह सोहळा संपन्न होतो. विवाह सोहळा संपन्न झाल्यानंतर नाथांची पालखी परत मंदिराकडे प्रस्थान करते. प्रदक्षिणा करून नाथांची पालखी सदरेवर विराजमान होते आणि यानंतर तोफेची सलामी होऊन यात्रेची सांगता होते. या यात्रेसाठी हजारो हात मदतीसाठी येतात. या ज्योतिबाच्या यात्रेसाठी राज्यभरातून लाखो भाविक दरवर्षी kolhapur आत येतात. यात्रेच्या निमित्ताने मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम पार पडत असतात. चैत्र यात्रेत गुलाल खोबरे, बंदीदानी यांची पालखीवर होणारी उधळण अनोखी असते. सासनकाठ्या चाळीस फूट उंचीच्या असतात. भर उन्हात तरुण वर्ग गुलालात चिंब होऊन नाचतो. सर्वांच्या मुखात ज्योतिबाच्या नावानं चांगभलाचा अखंड गजर असतो. तर संपूर्ण डोंगर गुलाबी रंगांनी रंगून गेलेला असतो. तर या यात्रेत भाविक, भक्त यासह देवस्थान समिती, पोलीस प्रशासन प्रत्येक जण देवाची सेवा बजावत असतात. ज्योतिबाच्या यात्रेचं वैशिष्ट्य सासनकाठी असून या सासनकाठीचा मूळ शब्द शासनकाठी आहे. शासन म्हणजे सत्ता आणि सत्ता म्हणजे परमेश्वराची सत्ता. सासनकाठी म्हणजे केदारचा विजयध्वज समजला जातो. सासनकाठी ही सुमारे पंचवीस ते तीस फूट उंचीची असते. त्याला चार बाजूंनी दोर लावले जातात असं मंदिर अभ्यासक प्रसन्न मालेकर यांनी सांगितलं.
देव ज्योतिबाच्या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे सासनकाठी. महाराष्ट्रातल्या अनेक देवतांच्या ठिकाणी आपल्याला सासनकाठीची संकल्पना पाहायला मिळते. सासनकाठी या शब्दाचा मूळ शब्द आहे खरं तर शासनकाठी. शासन म्हणजे सत्ता. परमेश्वराची सत्ता मानणाऱ्या त्या त्या घराण्यातल्या वंशजांनी उभा केलेला ध्वज म्हणजे शासनकाठी. हा केदाराचा विजयध्वज आहे. साधारणपणे पंचवीस ते तीस फूट उंचीची बांबूची काठी, तिला जमिनीपासून साधारणपणे चार ते साडेचार फुटावरती आडवी फळी, ज्याला बसणं म्हटलं जातं, असं बसणं असतं. एकूणच काठीला प्रत्येकाच्या घराण्याच्या परंपरेप्रमाणे रंगीत पोशाख असतो. प्रत्येक घराण्याचा प्रत्येक ठिकाणचा ध्वज वेगळा आहे, रंग वेगळा आहे. या सासनकाठीवरची ध्वजावरची चिन्ह वेगळी आहेत. सगळ्यात वरच्या टोकाला वनगाईच्या केसाची चौरी म्हणजे केसांचा गोंडा शेपटीच्या तो चौरीच्या रूपानं, काही ठिकाणी चोपाची मूठ आहे, काही ठिकाणी कलश आहे, काही ठिकाणी मोर्चेल सुद्धा आहे. तर आपापल्या घराण्याचं मानचिन्ह असणारं राजचिन्ह काठीच्या टोकाला आणि आडव्या बसण्यावरती आपल्या देवघरात पूजली जाणारी केदारनाथाचं प्रतीक म्हणून जी काही मूर्ती असेल, मूर्ती, टाक, शिवलिंग जे काही त्याच्या स्वरूपाचं प्रतीक म्हणून आपल्या इथं पूजलं जातं त्याची स्थापना केलेली असते. अशी सासनकाठी त्याला तोरण्या म्हणजे चार बाजूनी दोऱ्या लावलेल्या असतात, ज्याला काढण्याचं सुद्धा म्हटलं जातं. त्या तोरण्यांनी सासनकाठीचा तोल सावरून धरला जातो. दरवर्षी चैत्रशुद्ध प्रतिपदेला म्हणजे गुढीपाडव्या दिवशी सासनकाठी उभी केली जाते. उभी केलेली सासनकाठी एकादशीच्या सुमाराला वाडी रत्नागिरीवरती यायला निघते किंवा काही काठ्या एकादशी दिवशी पोहोचतात. त्यानंतर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी देव ज्यावेळेला यमाईकडे जायला निघतात त्यापूर्वी आणि ठरलेल्या मानाप्रमाणे काही काठ्या या पालखीनंतर सुद्धा यमाई देवीच्या भेटीला निघतात. काठ्या ज्या वेळेला डोंगरावरती येतात त्यावेळेला आल्यानंतर वाजत गाजत पाच प्रदक्षिणा घालून शिखराची गळाभेट घेतात आणि आपल्या नियत ठिकाणी उभा राहतात. पौर्णिमेच्या छबिन्यामध्ये सहभागी होतात आणि हा सह छबिना संपल्यानंतर मानाप्रमाणे आपापल्या गावाकडे परत जातात. त्या त्या सासनकाठ्या त्या त्या गावी पोहोचल्यानंतर पुन्हा तिथल्या केदारनाथांच्या पादुकांची किंवा मंदिरामधली यात्रा उत्सव संपन्न होतो. केदाराची सत्ता मानणाऱ्या भक्तांनी उभा केलेला त्याचा शासनध्वज म्हणजे ही सासनकाठी. एकूणच करवीर छत्रपतींनी दिलेल्या शिस्तीप्रमाणे या सासनकाठ्यांचा हा लवाजमा यमाईकडे मार्गस्थ होत असतो.
दख्खनचा राजा jotiba हा बहुजन समाजाचे कुलदैवत आहे. शेतकरी आणि सर्वसामान्य भाविक वर्षभरात वर्षभर डोंगरावर आला नाही तरी ज्योतिबाची चैत्र यात्रा चुकवत नाही. गगनाला भिडणाऱ्या सासनकाठ्या, गुलाल खोबऱ्यांची उधळण आणि चांगभलच्या गजरात भाविक नाहून निघत असल्याचं jotiba देवस्थान पुजारी सूरज उपाध्ये यांनी सांगितलं.
ज्योतिबाची आज यात्रा आहे, काय आहे यात्रेचं महत्व, कशा पद्धतीने कार्यक्रम चालतो?
या यात्रेला महत्व म्हटलं तर कसं आहे, दख्खनचा राजा गोरगरीब अनेक जनतेचं कुलदैवत, बहुजन समाजाचं एक कुलदैवत आहे. त्यामुळे येथे येणारा भाविक हा सर्वसामान्य कुटुंबातील, शेतकरी कुटुंबातील येणारा भाविक आहे. त्यामुळे तो वर्षातून कुठला बारा महिन्यातील एखादा सण जरी साजरा करायला मिळाला नाही, पण चैत्रवारी करायची त्याच्या हातून कधीही चुकत नाही. असे ही इथं आल्यानंतर असा सोहळा तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही. गगनाला भिडणाऱ्या या सासनकाठ्या, गुलाल खोबऱ्याची उधळण आणि चांगभल्याचा गजर या ठिकाणी भक्तिभावानं न्हावून नाहणारे ज्योतिबाचे भाविक हे तल्लीन होऊन या ठिकाणी हे नाचतायत. असा सोहळा तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही. आणि या ठिकाणचं महत्व बारा ज्योतिर्लिंगापैकी बारा ज्योतिर्लिंगाची स्थापना देखील या डोंगरावरती आहे. अष्टतीर्थांचं दर्शन देखील या डोंगरावरती आहे. आणि तिन्ही अवतार ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा तेजोमय अवतार म्हणजे दख्खनचा राजा श्री jotiba. आणि या jotiba देवाची आज मुख्य यात्रा. आणि या दिवशी सकाळी अभिषेक, श्रींची राजेशाही ताटातील महापूजा, एकशे आठ मानाच्या सासनकाठ्यांची भव्य मिरवणूक आणि साडेपाच वाजता श्रींचा निघणारा तो पालखी सोहळा लवाजमा आणि यमाईच्या भेटीला जाणारा हा लवाजमासह या ठिकाणी मुख्य यात्रेचा दिवसाची आजची कार्यक्रम आहे.
सासन काट्याचं महत्व काय आहे, कशा पद्धतीने ते सासन काटे तयार करतात, काय आहे?
जे सासनकाठ्या म्हणजे आई अमाईच्या भेटीला जे लग्न सोहळ्यासाठी जाणारा लवाजमा श्रीनाथ दख्खन केदार या भाविक भक्तांना घेऊन मानाच्या सासनकाठ्या घेऊन त्या भेटीला आई अमाईच्या जातात. आणि या सासनकाठ्या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर म्हणजे मराठी नववर्षाला सुरुवात गुढीपाडव्याला होते आणि गुढ्या उभारल्यानंतर या सासनकाठ्यांची प्रत्येक गावोगावात प्रत्येक जिल्ह्यात ज्या मानाच्या सासनकाठ्या आहेत त्या ठिकाणी पाडव्याच्या मुहूर्तावर त्या सासनकाठ्या बनवल्या जातात आणि कामदा एकादशीपासून या चैत्र यात्रेला सुरुवात होते आणि एकादशीपासून डोंगरावरती यायला सुरुवात होते.